श्री उमेशभाऊ मोरे, आपण नेहमीच स्पष्टवक्तेपणाने, अनुभवाच्या बळावर आणि योग्य मार्गदर्शन करून आम्हाला प्रेरणा दिली आहे. आपल्या कार्यामुळे अनेकांना दिशा मिळते व कार्यात नवी ऊर्जा निर्माण होते. आपल्या पुढील आयुष्याला उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य व यशाची साथ लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आदर्श मार्गदर्शक, कणखर नेतृत्व, आपलेपणाची जाण, सदैव पाठीशी पर्वतासारखा उभा राहणारा महामेरू श्री उमेश मोरे साहेब यांना वाढदिवसानिमित्त कोटी कोटी शुभेच्छा. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रिय श्री उमेश मोरे भाऊ, तुमचा वाढदिवसानिमित्त तुम्हाला मनःपूर्वक शुभेच्छा. तुम्ही केवळ लाडके समाजसेवक नाही, तर एक जबाबदार, कर्तव्यनिष्ठ आणि जनतेसाठी सदैव तत्पर असलेला लोकप्रतिनिधी आहात, याचा आम्हाला अभिमान वाटतो. प्रामाणिक सामाजिक बांधिलकीशी एकनिष्ठ सामाजिक कार्याची आवड असणारे कालिना कुर्ल्यातील समाजसेवक म्हणून केलेली आपण सेवा याबद्दल आम्हाला आपला सार्थ अभिमान आहे. आपलं कार्य कालिना कुर्ला शिवसेनेसाठी एक आदर्श आहे. आम्हाला आपला अभिमान आहे. आमचे बंधू कालिना कुर्ल्यातील समाजसेवक आज त्यांच्या आलेल्या वाढदिवसानिमित्त त्यांना सातगाव प्रतिष्ठानच्या, सातगाव भोसले प्रतिष्ठानच्या, भारतीय लोक आधारच्या, TOOFAN 24 तास वतीने लाख लाख हार्दिक शुभेच्छा. तुमच्यामध्ये असलेली चिकाटी खरंच वाखाणण्याजोगे आहे. आपल्या सहृदयतेमुळे समाजातील असंख्य लोकांवर सकारात्मक प्रभाव पडला आहे. समाजात अमूल्य योगदान दिले आहे. तुमचं कार्य खऱ्या अर्थाने हृदयाला भिडणारं आहे. लोकांचं जीवन उजळलं आहे. पक्षासाठी, समाजासाठी जे आपण कार्य चालू ठेवले आहे ते नक्कीच प्रेरणादायी आहे. तुम्ही नेहमीच दुसऱ्यांसाठी खूप काही कार्य करत असता. हे सर्व गुणसंपन्न, वैशिष्ट्यपूर्ण, खरंच परमभाग्याचा ऋणानुबंध योगदान आहे.
शुभेच्छुक श्री संदीप भोसले, सौ अश्विनी संदीप भोसले, शिवसेना विधानसभा प्रमुख, भारतीय लोक आधार, सातगाव भोसले प्रतिष्ठान मुंबई, सातगाव ग्रामविकास प्रतिष्ठान मुंबई, श्रीराम ग्रामीण विकास मंडळ सातगाव, मराठा सामाजिक संस्था मुंबई, सन्मित्र विकास मंडळ तिसंगी, जय भवानी मित्रमंडळ Tisangi Pimpalwadi, Anti Corruption Foundation of India, Food and Drugs Consumer Welfare, Mukti Mahila Mandal Santacruz परिवारातर्फे आपणास मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.